हा.
ए थांब रे, तुमचं फोटो पण घेते. वाटलं बाजार मुलांचा तुम्हाला? तुला सुरुवात करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता माझ्या नंदेचा फोन आला होता, त्या टीचर आहेत जिल्हा परिषद शाळेमध्ये, तर मी सरांना बोलवते आणि जातो. हां चला, रेखाचा फोन आला होता.
कुठं जायचं?
तिच्या शाळेमध्ये आठवडी बाजार भरणार आहे, मुलांनी काहीतरी असं उपक्रम आहे त्याचा, उपक्रमच बोलतात ना, मला बोलता येत नाही, सर चिडवतात मला. तर
भांडता येतं, फक्त भांडता येतंय.
नुसतं भांडता येतं, म्हणजे माझी आवाजाची शैलीच बोलतात ना, सुधारायला लागलं आहे मराठी, कारण मराठवाड्यातली भाषा अशीच आहे. तुम्ही सोलापूरला शिकलेत, आम्ही मराठवाड्यात शिकलो आहे. तर बॅगा घ्या दोन, कारण मुलांकडून सगळी भाजी खरेदी करायचं असं तिने सांगितलं आहे. तर म्हणजे बाजार म्हणजे आपल्या गावाकडे जसं असतो ना तसं भरणार आहे. हां बोल, आठवडा बाजार.
आठवडा बाजार आणि मुलांनी विक्री करून भाज्या आणायचं, खरेदी करून नाही आणि विक्री कर, म्हणजे त्यांना खरेदी विक्री व्यवहार बाजार सगळं कळावं म्हणून ते उपक्रम.
जरा कॅमेऱ्यात येऊन बोलले तर काय बिघडणार आहे? ओके ओके, चला आपण आल्यावर सांगूया काय काय खरेदी करतोय ते.
घे घे. हे 20 ते काकू घेते बघ.
पालक पण घे, पालक. हे सुट्टे आवडे.
दमरे मग त्यानंतर तोडा तिथं.
हे तू क्या बेच रही है? खत्म हो गया? अरे वो आंटी लिया ना.
तुम्हाला बाजार कसा असतो, कसे विकले जातात, नफा कसा होतो, तोटा कसा होतो, आपण विकताना कसं बोलायचं, हे सगळं तुम्हाला माहीत व्हावं यासाठी आपण हा मार्केट भरवलेला आहे, बरोबर? तर या मार्केटसाठी आपल्या महिला मंडळाचे सगळे ज्या सदस्य आहेत त्या उपस्थित झाल्यात, त्याबद्दल त्या सगळ्यांचे आपण आभार मानूयात. धन्यवाद.
रेखा और जिला परिषद स्कूल की सभी टीचर्स को मैं thank you so much बोलती हूँ कि हम लोगों को ये अपॉर्चुनिटी दी है कि हम यहाँ पर आए और बच्चों के पास से ये सब कुछ हम भाजी मार्केटिंग हम करें. और मुझे बहुत अच्छा भी लगा क्योंकि वैसे मुझे मार्केटिंग और शॉपिंग करना पसंद नहीं है, लेकिन मुझे यहाँ आना और यहाँ से ये परचेज करने किया तो मुझे बहुत अच्छा लगा. लेकिन ये इससे भी ज़्यादा अच्छा मुझे क्या लगा कि आप लोगों ने ये कॉन्सेप्ट बच्चों के लिए रखा कि वो सीखे कि मार्केट कैसा होता है, हम परचेज करते हैं तो कस्टमर क्या होते हैं, हम जब पैसे देते हैं तो उसमें प्रॉफिट क्या होता है, लॉस क्या होता है. तो ये चीज़ें बच्चों को अभी से समझाना इम्पोर्टेंट है क्योंकि आज जो हमारा सिनेरियो चल रहा है ना वो बहुत ही कॉम्पिटिटिव है. तो बच्चों को आज से ही अपने बारे में इंडिपेंडेंट होना ये बहुत इम्पोर्टेंट है. बच्चों, तुम लोगों को मैं स्पेशली बोलती हूँ कि प्लीज़ जो टीचर तुम लोगों को सिखाती है, मैं उनको हमेशा उनका मैं देखती हूँ, वो तुमको स्पेलिंग सिखाती है, वो तुमको एक अलग अलग गेम सिखाती है, अलग अलग तरीके से तुमको पढ़ना सिखाती है. उनका पढ़ने का तरीका तुमने देखा, वो अलग अलग तरीके से तुमको मेथड सिखाती है कि टेबल्स कैसे याद करने हैं, स्पेलिंग कैसे याद करनी है, किस तरह से अपने आप को तुमको इंटरेक्ट करना है एक दूसरे के साथ में, टीम वर्क करके तुमको दिखाती है कि तुमको टीम वर्क में कैसे रहना है. और आज तुमको ये मार्केटिंग का दिखाया, पूरा मार्केट बनाया, और तुम लोग खुद भी गए हो कि नहीं भाजी मार्केट में? हो. गए हो कि नहीं? जोर से बोलो. वहां पर भी ऐसे ही होता है, ची ची चा चा चू चू, किसी की आवाज नहीं आती है, ऐसे वैसे, बराबर है? तो सेम कॉन्सेप्ट उन्होंने यहाँ पर रखा था. तो प्लीज नेक्स्ट टाइम पे जब भी तुम लोग भी कुछ करो तो मैम जैसे बोलती है वैसे सीखो, ताकि तुम्हारे लिए फ्यूचर में काम आएगा. ओके, समझ में आया? And say thank you to your teachers. Say thank you, thank you. Lovely concept, lovely concept, and I love you all.
Love you. तुम्ही पण बोला मॅडम ना, लव you.
बोल स्वाती, काय घेतली भाजी?
मी मेथी घेतली आणि बोरं घेतली, चिंचा घेतल्या, भेळ घेतली.
छान वाटतं. एवढे छोटे छोटे आहेत ना.
भेळेमध्ये कैरी होती आणि मुलं सुट्टे करायला मुलांना शिकवलं.
पैसे संपले.
नाही नाही, ते आहे.
देखा.
तुम्ही कुठून आलेत?
Thank you.
काय काय घेतलं?
आम्ही भेळ घेतली, बोरं घेतली.
छान वाटलं?
भेळ एकदम टेस्टी होती, कैरी छान लागत होती त्यातली.
<laughs> नाही नाही, ते आहे की मुलांचं ते सगळं बघून ना एवढं चिवचिवाट, म्हणजे आपला गावातला जो आठवडी बाजार असतो ना तसाच वाटला.
मुलांचा उत्साह पण खूप छान आहे. हा, तसंच. हा, आणि मुलांचा खूप उत्साह आहे, त्यामुळे आम्हाला पण बरं वाटलं घ्यायला त्यांच्याकडे.
छान. हा, की चलाल म्हणजे ह्याच्याने <laughs> सगळे एक सोबत आवाज देत होते.
ह्याच्याकडे घेऊ की त्याच्याकडे घेऊ असं झालं. सगळे सगळेच आवाज देत आहेत, आमच्याकडे घ्या काकी.
<laughs> एक मिनिट, चालेल. नाही, हा बोला बी.
और एक चीज मुझे बोलनी है कि हम सोचते थे ना कि जिला परिषद स्कूल में हम लोग को पढ़ाई नहीं मिलती है बच्चों को या कुछ नहीं होती है। प्लीज आप लोग यहाँ आइए और हम यहाँ पर टैप्स के यहाँ पर होमी भाभा स्कूल के यहाँ पर जिला परिषद स्कूल है, वहाँ आके आप देखिए कि वहाँ का एनवायरनमेंट कैसा है, वहाँ की पढ़ाई कैसी है, वहाँ पर बच्चे किस तरीके से पढ़ाई करते हैं, उनका वे ऑफ जो कॉस्ट्यूम है, जो उनका यूनिफॉर्म है वो देखिए कैसे पहनते हैं। आपका जिला परिषद स्कूल का जो कॉन्सेप्ट है दिमाग में से निकल जाएगा। प्लीज आइए और देखिए।
Thank you Sheetal, thank you.
नहीं यार, ऐसे टीचर रहेंगे तो क्यों नहीं स्कूल अच्छा रहेगा.
अरे सभी टीचर्स अच्छे हैं हमारे, मेहनती है.
नाही नाही नाही, शिकवणारे पण नाही, जिल्हा परिषद मध्ये प्रश्नच नाही, शिकवतात चांगलं.
नाही, आमच्याकडे शिक्षकांची संख्या खूप कमी आहे.
खूप कमी आहे सगळ्याच ठिकाणी. त्याबद्दल सांगतोय, ह्या गोष्टी हिला नाही जमत असं नाहीये, करते ती खूप छान टेस्टी, पण त्या मुलांच्या ह्याच्यासाठी तिने काही नाही, सगळा अख्खा बाजार उचलला सगळ्यांनी. <laughs> शाळेमध्ये काय म्हणजे काय अडचण आहेत सांगा, बघूया तरी आपण पोहोचू का गव्हर्नमेंट पर्यंत तुमच्या अडचण.
आता सध्या शिक्षकांची संख्या अतिशय कमी आहे. आमची पहिली ते सातवी शाळा आहे, चारच शिक्षक आहेत, पण चार शिक्षक, तीन शिक्षक कमी आहेत, पण तरी चारही शिक्षक मिळून आमच्या परीने जितकं होतं तेवढं आम्ही मुलांसाठी करतो.
किती शिक्षक हवेत आणि किती आहेत तुम्ही आता? हा,
पण आणखी शिक्षकांची खूप गरज आहे आणि आम्ही पालकांना विनंती करतो, तुमच्यासारख्या लोकांना विनंती करतो की तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा शाळेतून आमच्या मुलांना शिकवा.
शिक्षकांची गरज आहे. ऍक्च्युली मुलं जास्त आणि शिक्षक कमी आहेत ना.
आता आम्ही मैं ये बोलना है,
मॅडम येतात आम्हाला डान्स शिकवायला.
हा, ही नेहमी येते.
मी आता हे पण सांगते की यांना आता मी डान्स मतलब इधर आके मैं डांस सिखाती हूँ मैं ऑलरेडी 26 जनवरी में, और जब भी कुछ होगा तो अगर पढ़ाने के लिए भी हेल्प चाहिए तो I am ready,
26 जानेवारी 15 ऑगस्ट. हा,
जरूर जरूर, welcome.
मैं पक्का आऊंगी।
क्योंकि जब
सेम वैसे ही मैं एक और स्कूल में जाती हूँ, वहाँ पर मैं पहले मतलब अभी मुझे वक्त नहीं मिलता है, पहले जाके मैं इनको सिखाती थी इनको, तो अगर वक्त मिलेगा मुझे कुछ हेल्प चाहिए तो मैं पक्का आके यहाँ पर जाऊंगी।
जरूर आपको जब भी टाइम मिलेगा तब बच्चों को पढ़ाने के लिए आ जाओ.
किती आवाज येतो मला नाही माहिती, सगळा चावम्याव चावम्याव आठवडे बाजार आहे हा आता. हे मस्त वाटायला लागलं पण. घेऊन झाली. आता इथं नाश्त्यासाठी खास काय बनवणार आहे मला दाखवा भेळ बनवताना. काय नाव रे तुझं?
समर.
कुठल्या शाळा हे कुठल्या वर्गात आहेस तू?
सहावी. शशिकला. शशिकला.
कितवीला?
सहावी.
माझं नाव तुषार, मी पण सहावीला आहे.
तुम्ही सगळे मिळून केलंय.
हो, आमचा हा हा
हे खरेदी कोणी केली कुरमुरे ते? तुम्ही स्वतः जाऊन आणले मार्केटमधून? ए थांब थांब, काय काय दाखव, काय काय टाकलंस? कुरमुरे आणि हा टमाटर, कांदा, कोथिंबीर. हा, ही चटणी कोणी बनवून दिली?
मॅडमने,
मॅडमने. कुठल्या मॅडमने?
आमच्या मॅडमने, संतोषी मॅडम.
संतोषी मॅडमने बनवली. हां,
आपकी भेळ खायची का?
हे बनवा.
बघा.
पहिल्यांदा बनवलं का रे भेळ की बनवता घरी?
घरी पण बनवतो.
बनवता. हां, हे सगळं एकच आहे ना? हां,
कांदा कांदा कांदा.
लाल चटणी नाही आहे, हिरवीच आहे.
10 बस 10.
पॅक कसं करता दाखवा.
तिखट का मीडियम? हा.
ए थांब रे, तुमचं फोटो पण घेते. बघा हा, तुमचा व्हिडिओ टाकणार आहे तर. आणि काय हाताने खायचं की काय आहे त्याच्यासोबत? अरे हा, एक मिनिट. Okay okay okay.
नहीं चाहिए हमें मटर. तो मुझे नहीं दे रहे हो. हमारा खुद का नहीं है. लगता है आपके लिए मेरे ऊपर गिरा के मुझे लेते अपने. सॉरी, नहीं दे रहा. मेरी क्या गलती है? नहीं है तो तुमको कहाँ से दूँ?
आले मी आता. काय काय आणलं मी तुम्हाला दाखवते. मी काय काय घेतलं सांगतो. शेवगाच्या शेंगा, बोरं, पालक, काय काय घेतलं हो? बरंच घेतलं. कसा वाटला बाजार तुम्हाला?
एकदम छान.
आणि ह्याच्यामध्ये केळी आहे, आणि काय टमाटो, गावठी टमाटो आणि हां कढीपत्ता.
केळी, गावठी टोमॅटो, वांगी. हां, कढीपत्ता खूप दिवस झाला भेटत नव्हता.
थांबा, हां कढीपत्ता आणि एकदम ताजं छान भेटलं आहे. हे काय बोलतात ह्याला, चवळी, चवळी आहे.
चवळी
आणि सरांना बोरं खूप आवडतात तर वेगळे बोरं घेतले. टमाटो दोन ठिकाणी घेतलो आपण त्यांच्याकडून.
तूच घेतली.
हे टमाटो आहेत, अजून टमाटो आहेत आणि बटाटे आणि छोटे छोटे वांगे. कसं वाटलं बाजार मुलांचा तुम्हाला?
आमचा गावचा बाजार आठवला. आम्ही पण शाळेत असताना आम्हाला किती 10-20 रुपये द्यायचे, त्याच्यातला पूर्ण आठवड्याचा भाजी आणि एक डझन केळी सगळं यायचं त्याच्यात, 2-3 पिशव्या भरून 10 ते 15 रुपयामध्ये बस.
हां, किती रुपयामध्ये सगळ्या भाज्या?
30 वर्षापूर्वी
हां, आम्ही नाही जायचो, मी आजीसोबत जायचे हात पकडून मागे मागे.
आम्ही तेव्हा कुठं 50 पैसे, 1 रुपये किलो, 1.5 रुपये किलो.
आणि मला ना असा तो चूड. आणि आज त्यांनी हे पण ठेवलं होतं, मी आजीच्या सोबत जायची, आत्ता भेळ ठेवलेलं त्यांनी.
भेळ भेळ छान होता.
कुरमुऱ्याचा जो चिवडा असतो ना त्याच्यासाठी हात पकडून जायचे. आणि हा एवढा पुडा पेपरमध्ये गुंडाळून धागा गुंडाळायचे, आठवत आहे? बेन बताशा, परत काय काय असं जिलेबी असायची, बुंदीचे लाडू ते असायचे.
जिलेबी
गोड नाही जास्त घ्यायचे आपण, माहिती नाही, पण म्हणजे हे चिवडा तरी नक्की घ्यायचो. करदण ठेवायचा, पेढा पण घ्यायचा, माहिती आहे?
सगळं यायचं. तू गोड जास्त खाते म्हणून आजीने घेत नव्हतं.
<laughs> हां सर, तर खूप छान वाटलं. आणि इतका चावम्याव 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 होता ना, मी तसाच ठेवू का एडिट करताना त्यांचा आवाज ओरिजिनल?
हा, मग तरच मजा येणार ना. खूप छान.
अरे खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
मी घेतलं ना.
हां, आणि
ते मुलं उठून उठून येऊन सांगत होते, आमचं घ्या, आमचं घ्या, 5 रुपयाला, 10 रुपये.
असं शूटिंग घेता ना की हां हां, ओके ओके, भाज्या घ्या.
नाही नाही, त्यांना कुठं माहिती नव्हतं शूटिंग.
अरे एक सोबत सगळे आवाज आहे, पण खूप छान वाटलं. आणि हा जिल्हा परिषद शाळेमध्ये जो व्यवहार आहे मुलांना शिकायला, असं तेच मेन उपक्रम प्रॅक्टिकल ना.
प्रॅक्टिकल ज्ञान तिथं आहे ना, अनुताई वाघ म्हणून त्यांची शाळा आहे.
तू कधीच सर बोलतात जायचं जायचं, मला मला टाईम नाही असं नाही, पण तुमच्या जिल्हा परिषद शाळा जवळपास कुठे खेड्यागावात किंवा कुठेही असतील आणि तुमचे शिक्षक असतील, तुम्हाला अगर असा निरोप आला असेल की आठवडी बाजार भरणार आहे तर नक्की जा.
हो, तुम्हाला कुठं टाइम भेटतोय?
त्यात तुम्ही फायदा तोटा काही बघू नका, कारण पण मुलं आहे त्याच रेटने दिले हो, थोडंफारच काढलं म्हणजे ओके, व्यवहार कळला पाहिजे.
पण मुलांकडनं घेतल्यावर त्यांना म्हणजे व्यवहार कळतो ना त्यांना.
म्हणजे 40 रुपये किलो बाजारात भेटत असेल तर मला वाटतं 50लेच लावलेत मुलं, जास्त नाही लावले.
जास्त कमी बघायचंच नाही, चांगलं होतं सगळं फ्रेश भाज्या.
नाही नाही, म्हणजे ॲक्च्युली ते विकत आणले तर त्यांना 2 पैसे मिळायला हवे की नको.
मिळेल ना आता, मॅडम विचारतील त्यांना खरेदी कितीला केलं, विक्री कितीला केलं.
अरे आणि ज्यांच्या भाज्या जात नव्हते ना ते मुलं असे फिरवत होते, म्हणजे त्यांना कंपल्सरी सांगितलेलं की तुमचा व्यवहार तुम्ही बघायचा आहे आणि तुम्ही येणाऱ्यांना आपल्याकडे बोलवून ती तुमची भाजी विकायची. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, अजून मी काही तो व्हिडिओ पाहिलेला नाही आहे, पण जशाच तसा मी ठेवणार आहे हे मी तुम्हाला सांगते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. खूप छान, कसं वाटलं?
छान वाटलं. आमचं पण जिल्हा परिषद शाळेचं घ्यायचं आहे व्हिडिओ 26 जानेवारीचा.
ओके ओके, हां हां, 26 जानेवारीला सर गावी गेले होते, त्याचं शूट केले, त्याचा व्हिडिओ लवकरच बघायला भेटेल. चालेल, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.